नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या हवामानात काही बदल होत आहेत आणि त्या बदलांमुळे नेमकी पुढील पाऊसमान कसं असेल ते आपण महाराष्ट्रासंदर्भात बघणार आहोत. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा अगदी बीडपर्यंत ढगाळ वातावरण दाखवलं गेलं आहे. आपण ताजे उपग्रह छायाचित्र जर बघितलं महाराष्ट्राचं तर मध्य प्रदेशवर असलेल्या पावसाच्या क्षेत्राचा प्रभाव हा जवळपास जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर पूर्व अशा काही भागात सध्या हलक्या पावसाचं वातावरण आहे आणि महाराष्ट्रात एकूणच हलक्या रिमझिम पावसाची ढगाळ परिस्थिती आहे. कोकण किनारपट्टीलाही मध्यम सरी होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. हवामानात बदल झाला, खास करून विदर्भामध्ये काही विभागात अतिवृष्टी होऊ शकते असं वातावरण GFS मॉडेलने दाखवलं आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातही विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. नाशिक जिल्ह्यातही पाऊस वाढू शकतो असा आजचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होणार आहे. वातावरणात बदल होतोय, महाराष्ट्रात पाऊस वाढतोय. विदर्भात उद्या देखील आणि मराठवाड्यात देखील, उत्तर महाराष्ट्रात काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातील पावसाचाही प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं सरकण्याची शक्यता 25 तारखेला आहे. त्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढू शकतं. 26 तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होईल, केवळ कोकणामध्ये पावसाचा प्रभाव राहील. 27 तारखेला महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशी उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं वातावरण राहील. तीच परिस्थिती 28 तारखेला असण्याची शक्यता आहे. थोडं पूर्व विदर्भात आणि कोकणात पाऊस राहील.
तीच परिस्थिती जवळपास 29 तारखेला असणार आहे. म्हणजे 26, 27, 28 असं महाराष्ट्रातील बऱ्याच भागातील पावसाचं वातावरण कमजोर होणार आहे. केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलक्या पावसाचं वातावरण राहणार आहे. स्कायमेटचा अंदाज बघितला तर आज विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. उद्याही हेच वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. स्कायमेटने विदर्भातील पाऊस 25 तारखेलाच कमजोर होताना दाखवला आहे, मात्र कोकणातील पाऊस कायम असणार आहे. तीच परिस्थिती 29 तारखेलाही असेल. 30 तारखेलाही त्याच पद्धतीचं वातावरण आहे. पुन्हा एकदा वातावरणात 31 तारखेपासून बदल होईल. मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढेल, परंतु दरम्यानच्या काळात स्थानिक वातावरणामुळे पाऊस होऊ शकतो. पाऊस पूर्णतः उघडेल असा अंदाज नाही. ECMWF मॉडेलचा अंदाज जर घेतला तर आज विदर्भात पावसाचा जोर निर्माण होण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 24 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, मराठवाडा असं वातावरण राहील. 25 तारखेला देखील आपण बघतो की कोकणामध्ये पावसाळी वातावरण आहे. पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्र पावसाचा जोर 25ला कमी होईल. एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व विदर्भाच्या दिशेने सरकतंय, त्यामुळे विदर्भात पावसाचा जोर राहील. कोकणाच्या दक्षिणी भागात पावसाचा जोर राहील. इतरत्र पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र असा पाऊस उघडण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या पश्चिमी भागातही पाऊस कमी होईल. ECMWF मॉडेलने मात्र 27 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा शक्यता वर्तवलेली आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज बऱ्याचदा खरा ठरतो असा माझा अनुभव आहे. त्यामुळे असं झाल्यास वातावरण बदलेल. हे कमी दाबाचं क्षेत्र 28 तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं सरकण्याची शक्यता आहे. 29 तारखेपासून मात्र पावसाचा प्रभाव कमी झाल्याचं दिसते. कोकणात हलक्या सरी असू शकतात. संपूर्ण भारतातच पावसाळी वातावरण कमी होईल.
30 तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून नवीन सिस्टमसाठी अनुकूल वातावरण तयार होईल. मात्र तरी देखील 29-30 तारखेला महाराष्ट्रात पावसाची उघडीप दिसते. पूर्व भारत आणि उत्तर भारत असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. ज्या भागात या आतापर्यंत मान्सून सक्रिय झाल्यापासून फारसं पावसाळी वातावरण तयार झालेलं नाही आणि त्याचा थोडा प्रभाव पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याचा समावेश असेल. चंद्रपूरचा पूर्व भाग आणि वर्ध्याचा पूर्व भाग याचाही समावेश असण्याची शक्यता आहे. म्हणजे वातावरण पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता 31 तारखेला आहे. कमी दाबाचं क्षेत्र बऱ्याच अंशाने पूर्वेकडे सरकलेलं आहे आणि मध्य भारतावर त्याचा प्रभाव आहे. त्यामुळे एकूणच आपण जर बघतो तर मध्य भारतावर 998 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे, तर पूर्व भारतात 996 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. एकूणच कमी दाबाचं वातावरण हे पूर्व आणि मध्य भारताच्या दिशेने सरकतंय. मात्र अरबी समुद्रातून ओढल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीत पाऊस राहील आणि एकूणच विदर्भात पाऊस राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पाऊस राहण्याची शक्यता सध्याच्या अंदाजावरून दिसते. मात्र आपण बघतो की 25 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार होणार आहे आणि हे जर महाराष्ट्राच्या दिशेने सरकलं तर पुन्हा एक नवीन पावसाळी परिस्थिती 28-29च्या दरम्यान विदर्भ मराठवाड्यात तयार होऊ शकते असा अंदाज आहे. पूर्व भारतात आणि उत्तर भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रात थोडं पावसाळी प्रमाण 30 तारखेपासून 1 तारखेपर्यंत कमी होण्याची शक्यता राहील. शेवटी हवामान आहे, काही बदल झाला तर आपण त्याविषयीचा अंदाज घेणारच आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, जळगाव, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे आणि संपूर्ण कोकणामध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे. पुढील 10 दिवसाचा एकत्रित अंदाज जर बघितला तर या मॉडेलने उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात पावसाळी अंदाज कायम आहे. मात्र सांगली पूर्व, पुणे सातारा पूर्व, अहिल्यानगर आणि बीड दक्षिण, सोलापूरच्या काही भागात पावसाळी वातावरण कमी राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. सध्या विदर्भाच्या काही भागात म्हणजे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. कोकणातही सर्वच भागात अधूनमधून जोरदार सरी होत आहेत. हे वातावरण काही अंशाने उत्तर महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थोडं नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात आज दिवसभरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वाढू शकतात. कोकणातही जोरदार पावसाळी सरी राहतील. पालघर, कल्याण आणि ठाणे विभागात त्याचा जोर असेल. साधारण आज रात्री देखील ही परिस्थिती कायम राहणार आहे. मात्र आपण दरम्यान बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाळी वातावरण कमी होतं आहे आणि पावसाचा जोर तसा कोकण आणि विदर्भ असाच असल्यामुळे इतरत्र पावसाचा फारसा प्रभाव राहणार नाही. विरळ स्वरूपात काही भागात पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता आपण पुन्हा एकदा 25 तारखेला नवीन कमी दाब पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार होताना बघतो. याचा विदर्भात तर प्रभाव पडणार आहे हे स्पष्ट दिसतंय. 26 तारखेला ते विदर्भात पोहोचेल. 27लाही विदर्भात त्याचा प्रभाव राहील आणि हा कमीदाब देखील महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता 27 तारखेपासून आहे. मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होऊ शकतं विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये. त्याचबरोबर अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकसह पुणे जिल्ह्यापर्यंत त्याचा प्रभाव राहील. संपूर्ण उत्तर कोकणातही त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिकचा जो विभाग पावसाचा सुटलेला आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा 27-28 तारखेच्या पावसाच्या अपेक्षा आहेत. उत्तर महाराष्ट्रातही जोरदार पाऊस होऊ शकतो, परंतु हा बराच पुढचा अंदाज आहे. या अंदाजात सारखा बदल होत असतो. त्यामुळे आपण बघणार आहोत की या अंदाजात काही बदल होतोय का. एकूणच आपण बघितलेलं आहे बाकी मॉडेलचा अंदाज देखील, परंतु एकदा हा कमी दाब गेल्यानंतर पुढचा कमी दाब येण्यासाठी थोडा उशीर लागणार आहे आणि त्यामुळे 28 नंतर पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता महाराष्ट्रात दाखवण्यात येते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.